लाखांदूर तालुक्यात आसोला येथे रीना शहारे हिचा प्रस्तुती दरम्यान बाळासह मृत्यू झालाय. रात्रभर डॉक्टरांनी तिच्यावर उपचार न केल्यामुळे एक नवजात शिशु आणि माता अशा दोन निष्पाप जीवांना आपला जीव गमवावा लागला. या दोन निष्पाप जीवांच्या मृत्यूला प्राथमिक आरोग्य केंद्र येथील डॉक्टर सर्वस्वी जबाबदार असून अशा बेजबाबदार आणि कर्तव्यशून्य डॉक्टरांना निलंबित करून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी ठाकरे गटाचे लाखांदूर तालुका प्रमुख विनोद ढोरे यांनी भंडारा जिल्हा शल्यचिकित्सक यांना निवेदनामार्फत केली आहे. तर डॉक्टरांवर कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
तात्पुरती तर करा.
हो ये दाखवते रिपोर्ट तो पाचोरा कलेक्टर मॅडमला तयार करून हे ठेवते लावून हे हे
हा हा ते याच्यावर ओशी ओशी पण, हा ओशी पण घ्या. नाही, ते ओशी आहे, हा तुमचा आहे पत्र.
ओसी इन्व्हर्ट करून ते त्याच्या रिसिप्ट करून
साहेबांना देऊ ना आपण, मला फोटो काढतो ना.
हा, फोटो काढून बरं.
काही काऊन करते तुम्ही?
फोटो बिटो नका काढू.
हो, निवेदन
आधी निवेदन तर घ्या.
निवेदन घेतो ना तुम्ही, दोस्ता तुमचं निवेदन घेतो की नाही का म्हणू
निवेदन.
दादा, याच्यावरती रिसिप्ट पुढे गेलं.
हा
बरं, आधी देते फोटो काढून.
इधर लेके साईन केली.
भंडारा जिल्ह्यात सदानंद धारगावे यांच्या नेतृत्वात विदर्भवादी शेतकरी संघर्ष समिती यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्याकरिता एकवीस ऑगस्टला जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्यांमध्ये शेतकऱ्यांचं तात्काळ कर्जमाफी करण्यात यावी, दोन हजार सहाला पारित झालेल्या स्वामीनाथन आयोग तात्काळ लागू करण्यात यावे, तसेच शेतकऱ्यांना अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई प्रति एकर पन्नास हजार रुपये देण्यात यावी आणि अशा अनेक महत्त्वाच्या मागण्या यावेळी करण्यात आल्या. तर या मागण्या मंजूर न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी विदर्भवादी शेतकरी संघर्ष समितीने दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
माफ झालाच पाहिजे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्याचे कर्ज माफ झालाच पाहिजे, शेतकऱ्याचे कर्ज माफ झालाच पाहिजे.
हिमायतनगर तालुक्यामध्ये काही दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे पैनगंगा नदी काठासह तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जाऊन शंभर टक्के पिकाचं नुकसान झालं आहे. तर प्रशासनाने या शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजाराची मदत देण्याची मागणी बुधवारी महाविकास आघाडीच्या वतीने तहसीलदारांना निवेदनाद्वारे केली. या प्रसंगी महाविकास आघाडीचे तालुका अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
पालम नगर पंचायत येथे विशेष सभांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपाध्यक्ष पदासाठी भास्कर गंगारामजी शिरस्कर यांचा एकाच अर्ज आल्याने त्यांचे उपनगर अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी पीठासीन अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय अधिकारी गंगाखेड आणि नगरपंचायत पालमचे मुख्य अधिकारी उत्कृष्ट गुट्टे हे उपस्थित होते. ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. तर उपनगर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल भास्कर शिरस्कर यांचा अनेक नागरिकांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
अध्यक्षपदी सर्व नगरसेवकांनी निवड केली, त्याबद्दल सर्व नव नगरसेवकांचे मी आभारी आहे. तसेच या मतदारसंघाचे आमदार गुट्टे साहेब, तसेच राजेशदादा विटेकर पाथरीचे आमदार व माजी नगराध्यक्ष वसंतराव काका शिरस्कर यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढं नगरपंचायतचा विकास करण्यासाठी प्रयत्न करेन.
उमरखेड तालुक्यातील चिंचोली गावचे एकूण क्षेत्रफळ सहाशे वीस हेक्टर असून एकूण लोकसंख्या सुमारे अडीच हजार ते तीन हजार अशी आहे. या गावचं भौगोलिक स्थिती पाहता पश्चिमेला पैनगंगा नदी तर दक्षिणेला कयाधू नदी वाहत असल्यामुळे सततच्या उद्भवणाऱ्या पूरस्थितीला गावकऱ्यांना सामोरे जावं लागतंय. मोठ्या प्रमाणावर झालेल्या पावसामुळे इसापूर धरणाचा पंधरा दरवाजे उघडून पैनगंगा नदी पात्रात विसर्ग केल्यामुळे पाणी पातळीमध्ये वाढ होऊन परिणामी पूरस्थिती निर्माण होऊन अनेक घरांची पडझड झाली. घरात पाणी शिरल्याने नागरिकांचे आर्थिक नुकसान झाले, तसेच शेतातील उभी पिकं पूर्णतः पाण्याखाली गेल्याने उद्ध्वस्त झाली. त्यामुळे शेतीचं कुठलीही सर्वे न करता शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत देण्यात यावी अशी चिंचोली येथील ग्रामस्थांकडून मागणी जोर धरते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
दिलीप बाबाजी सूर्य, राहणार चिंचोली संगम, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील सर्व कास्तकारांना पाच दिवसापासून पूर्ण शेती पाण्याखाली आहे, तरी स पंचनामा कर न करता सरसकट मदत सरकारने मदत देण्याची कृपा करावी.
सगळं सोयाबीन अं, सगळं सोडून गेलं. आता काय मदत देव देण्यात यावी.
सोयाबीन, हळद, ऊस हे सर्व चार दिवसापासून पाण्यात असल्यामुळे इथं शासनानं काहीतरी मदत द्यावं.
चिंचोली गावला महापूर आलेला आहे. सगळं सोयाबीन पाण्याखाली गेलेलं आहे, तरी शासनाकडून काही मदत आम्हाला देऊ नये.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे होणाऱ्या मोर्चासाठी नांदेड, यवतमाळ, हिंगोली जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातून मुंबईकडे जाणाऱ्या मराठा बांधवांच्या वाहनांना टोल माफी मिळावी यासाठी हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महाराष्ट्र राज्य रस्ते महामंडळ मुंबई यांच्याकडे पाठपुरावा केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
उमरखेड तालुक्यातील वसंतराव नाईक दूध उत्पादक असोसिएशन वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसची सर्वसाधारण सभा घेण्यात आली. यावेळी पोळा सणाचं औचित्य साधून सर्व दूध उत्पादकांना सहा टक्के प्रमाणे बोनस वाटप करण्यात आले. सर्व दूध उत्पादकांनी बोनस वाटप झाल्याने आनंद व्यक्त केलाय. शेतकऱ्यांना सणाच्या दिवशी पैसे दिल्याबद्दल शेतकऱ्यांनी सर्व समिती वसुंधरा तसेच अमूल डेअरीचे आभार व्यक्त केले. त्यामुळे दूध डेअरीचे कर्मचारी, संस्थेचे सचिव, सर्व शेतकरी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी. पैनगंगा नदी काठावर असलेल्या सिरपल्ली डोलारी गावचा पाच दिवसापासून संपर्क तुटला असून गावात नागरिक तापाच्या आजाराने त्रस्त झालेत. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. तर गावचा संपर्क तुटला असल्यामुळे दळणवळणाचा प्रश्न गंभीर झाला असून या पूरग्रस्त भागातील गावांना हदगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माधवराव पाटील जळगावकर यांनी भेट देऊन शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाची पाहणी केली आणि गावकऱ्यांना धीर दिला. तसेच पूरग्रस्त भागातील गावकऱ्यांना मदत करण्यासाठी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांना सूचना केल्या आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी. मनसेकडून मागील आठ महिन्यापासून सिडको घराच्या किमती तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी करा यासाठी सातत्याने आंदोलन, मोर्चे आणि शासन दरबारी पत्रव्यवहार करण्यात येत आहे. हा विषय विधिमंडळात देखील चर्चेला आला असून सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी हा विषय विधानभवनात मांडलाय आणि त्यावर स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणावर तात्काळ तोडगा काढा असा शेरा मारून देखील आजपर्यंत सिडकोच्या घराच्या किमती कमी झालेल्या नाहीत. मंत्री गणेश नाईक आणि येथील आमदार हे सुद्धा याबद्दल काहीच बोलत नाहीत. मात्र मनसे कायम नवी मुंबईकर आणि त्यांच्या प्रश्नासाठी उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे पुढील काही दिवसात या सिडकोच्या घराच्या किमती कमी न झाल्यास या गणेशोत्सवात मनसेकडून एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांच्या ठाण्यातील घरावर किंवा वर्षा बंगल्यावर दिंडी यात्रा काढण्यात येईल आणि त्यांची आरती केली जाईल. तर वेळ प्रसंगी त्यांच्या घराला घेराव देखील घालण्यात येईल असे मनसे नवी मुंबई शहर अध्यक्ष आणि प्रवक्ते गजानन काळे यांनी सांगितले.
ठरलेले आहे.
गेली सातत्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिडको सोडतधारकांबरोबर आहे. सातत्याने मोर्चे आंदोलनं केलीत, विधिमंडळात हा प्रश्न मांडला गेला आहे, पण अद्यापही एकनाथ शिंदे साहेबांकडे बैठक न झाल्यामुळे हा प्रश्न प्रलंबित आहे असं सिडको एम डी सांगतायत. शिंदे साहेबांची आम्ही अनेकदा वेळ मागितली, बैठक झालेली नाही. जर पुढच्या दोन दिवसात ही बैठक घेऊन सव्वीस हजार सिडको सोडतधारक यांच्या घरांच्या किमती वीस ते तीस टक्क्यांनी कमी झाल्या नाहीत तर खासदार नरेश म्हस्के असतील, एकनाथ शिंदे साहेबांच्या ठाणे इथल्या निवासी, नाहीतर वर्षा बंगल्यावर जायला ऐन गणपतीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सिडको सोडतधारक कमी करणार नाहीत. ऐन गणपतीत येऊन आम्ही आरती करणं असेल नाहीतर घेराव घालणं असेल, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून नक्की होईल.
सध्या खाजगी ठेकेदाराला सातशे आठशे कोटी दिल्यामुळे हा प्रॉब्लेम होतो.
नाही, शंभर टक्के जर तुम्ही ठेकेदार नेमले, मोठी टिमकी वाजवली, अजूनही घरं विकली जात नाहीत. तुम्ही सातशे सातशे कोटी रुपये कुठे गेलेत आणि त्यांची का हकालपट्टी करत नाही एजन्सीला? ते एजन्सीने जाहिरात करायच्या अगोदर, विक्रीला सुरुवात करायच्या अगोदर त्यांना पैसे दिले गेलेले. म्हणजे हे दुर्दैव आहे की ऐन काम झाल्यानंतर, म्हणजे ॲडव्हान्स दिलंय, त्याच्यानंतर पुढचं पेमेंट केलं गेलेलं आहे. चार चार कंत्राटदार तुम्ही नेमलेत, मोठे मोठे आर्किटेक्ट नेमलेत. तर मला वाटतं या एजन्सीमुळे सुद्धा ते चौदाशे सातशे कोटी रुपये खर्च करण्यापेक्षा लोकांच्या घरांच्या किमती जर आपण कमी केल्या असत्या तर ही घरं ऐंशी नव्वद शंभर टक्के विक्री केली गेली असती.
अ, खरं तर आपण दोनदा मोर्चा देखील काढला होता. अ, सिडकोच्या घराचे दर हे कमी व्हावेत. काय जाणून बुजून मनसेकडे नवी मुंबईच्या दुर्लक्ष केलं जात आहे का?
नाही, मला असं वाटतं हा क्रेडिटचा विषय नाही. मुळातच जर क्रेडिटचा विषय असेल तर आमची एकनाथ शिंदे साहेबांना आणि खासदारांना विनंती आहे, येणाऱ्या बैठकीत तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बोलवू नका. आमचे सिडको सोडतधारकांचे प्रतिनिधी येतील, आपण निर्णय घ्या, तुम्ही क्रेडिट घ्या. तुमच्यासाठी शुभेच्छांचा बुके घेऊन आणि तुमचा नागरी सत्कार करायची सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची तयारी आहे.
सर, जे आठ नऊ भूखंड विकलेले आहेत महापालिका आणि सिडकोच्या संगनमताने, जे नवी मुंबईकरांसाठी आवश्यक जे होते, गार्डन असतील किंवा हॉस्पिटलसाठी असतील, सगळे प्लॉट जे बिल्डर लॉबीसाठी विकण्यात आलेले, नेमकी काय शॉर्टकट?
सिडकोची नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रात संपूर्णतः दादागिरी चालू असलेली दिसते आणि याला नवी मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन, इथले आमदार, इथले मंत्री आणि इथले खासदार जबाबदार आहेत. चार चार भूखंड सात लाख स्क्वेअर मीटरच्या पद्धतीने इथला बिल्डर विकत घेतो, पंचवीस कोटी रुपये त्याची ई एम डी भरतो, जे पोलीस स्टेशनसाठी राखीव आहे, जे गार्डनसाठी राखीव आहे, जे मैदानासाठी राखीव आहे आणि जे ज्येष्ठ नागरिक केंद्रासाठी राखीव आहे, असे चार भूखंड जे नवी मुंबई महानगरपालिकेच्या डीपीमध्ये मंजूर झालेले आहेत ते भूखंड सिडको सर्रास विकतंय आणि इथलं राजकीय नेते, मंत्री, आमदार अजिबात बोलत नाही. मला वाटतं हा नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रत्येक नागरिकावर सिडकोने टाकलेला दरोडा आहे. कुठल्याही पद्धतीने कुठल्याही बिल्डरने तिथे पत्रे जरी लावले तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ते उखडून टाकेल. ज्या चार गोष्टींसाठी ते भूखंड राखीव आहे त्या चार गोष्टी तिथे झाल्या पाहिजे. दुसरी कुठलीही गोष्ट महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही.
मनसेचा पुढील अ, पाऊल काय असणार आहे सिडकोच्या घराबाबत?
या सिडकोच्या घरांच्या संदर्भात आम्ही येणाऱ्या गणपतीत, जर गणपतीच्या अगोदर निर्णय नाही झाला, वर्षा बंगला असेल, उपमुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असेल मुंबईतलं, नाहीतर ठाण्यातलं निवासस्थान असेल, इथे लवकरच येणाऱ्या काही दिवसात दिंडी मोर्चा काढू आणि उपमुख्यमंत्र्यांना घेराव घालू.
धन्यवाद, धन्यवाद.
राम गणेश गडकरी रंगयातनचे नुकतेच लोकार्पण झाले. मात्र ज्यांनी खऱ्या अर्थाने गडकरी रंगयातनसाठी योगदान दिले त्यात सतीश प्रधान यांचा विसर पडल्याचा आरोप अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी केलाय. त्यांच्या नावाचा लावण्यात आलेला फलक हा मागे हटवण्यात आला आहे. तर बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते भूमिपूजन झाले होते, मात्र त्यांचाही फलक अडगळीत टाकण्यात आलाय, असंही आनंद परांजपे म्हणाले.
आज गडकरी रंगायतनला येण्याचा योग आला. नुकतंच पंधरा ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते गडकरी रंगायतनचं रिनोव्हेशननंतर उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्री असताना त्यांनी एकतीस कोटी रुपये या कार्यासाठी दिले, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. पण एक दुःख देखील झालं की अठ्ठ्याहत्तर साली ह्या वास्तूचं भूमिपूजन शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या शुभ हस्ते झालं आणि त्यावेळेला नगरसेवक असलेल्या सर्व व्यक्तींची नावं असलेला बोर्ड जो दर्शनीय भागी होता हा आता तिथे कोपऱ्यात आणून लावलेला आहे, हा दिसत देखील नाही. त्यावेळेचे असलेले नगरसेवक चौऱ्याहत्तर ते ऐंशी मधले त्यांची नावं आहेत. बाळासाहेबांनी याचं भूमिपूजन केलं होतं. दत्ता तामाणे त्यावेळेला प्रमुख पाहुणे होते आणि सतीश प्रधान साहेब हे नगराध्यक्ष होते. नव्याण्णवला प्रेमसिंग राजपूत महापौर असताना याचं एकदा उद्घाटन झालं. त्यावेळेला दिघे साहेब हे विशेष अतिथी होते. पण हे दोन्ही बोर्ड जे दर्शनीय भागामध्ये होते हे कोपऱ्यात आणून अडगळीत लावल्यासारखे झालेत. ज्या शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊन राजकारण केलं जातं त्यांचे असलेले हे बोर्ड हे साईडला आणले, हे दुर्दैवी आहे. माझं सौरभराव यांना विनंती आहे की हे बोर्ड ज्या वेळेला लोक रंगायतनमध्ये येतील हे दोन्ही बोर्ड दिसले पाहिजेत, अशा ठिकाणी हे पुन्हा लावावेत. याबद्दलची तीव्र नाराजी एक ठाणेकर म्हणून माझी आहे.
तर बोर्ड बोर्डची काय ते दुरवस्था पण दिसते ते.
नाही नाही दुरवस्थाच आहे ना, हा काही क्रॅक गेलाय, हा क्रॅक गेलाय का काय गेला माहीत नाही, पण हे दोन्ही तिथे होते, हे साईडला आणून ठेवले, ते दिसतात का? तुम्ही आल्यावर बघा हे दिसतात का बोर्ड? अठ्ठ्याहत्तर नॉर्मली प्रथा काय असते, पहिलं झालेलं भूमिपूजन, नंतर झालेलं उद्घाटन आणि रिनोव्हेशन झालं असेल तर हे तिन्ही बोर्ड एकत्र लावले जातात, पण हे बोर्ड तिकडनं काढून इथे अडगळीत आणलेत.
दिघे साहेबांचं नाव देखील.
दिघे साहेबांचं नाव आहे ना नव्याण्णवला विशेष हे म्हणून, म्हणजे ज्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा वारसा आपण सांगतो त्यांची नावं असलेले बोर्ड हे साईडला आहेत, हे दिसतात का मला सांगा तुम्ही?
साहेब, हे नेमकं कुणाच्यामुळे झालं असं?
नाही नाही आता प्रशासक आहेत, लोकप्रतिनिधी नाही आहेत. दोन हजार बावीसला महासभेची टर्म संपलेली आहे, त्यामुळे सौरभराव प्रशासक हेच याला जबाबदार आहेत. आणि याच्यामध्ये स्वतः दस्तूरखुद्द उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे.
सर, गडकरी सगळे नूतनीकरण नव्याने केले, पण बोर्ड यांना संबंध नाही का?
आणि म्हणून तर मला दुःख झालं. वास्तू अत्यंत चांगल्या प्रकारे रिनोव्हेट झाले, त्याच्याबद्दल मी आभार देखील उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचे मानले. पण हे बोर्ड जे साईडला आणलेले आहेत ह्याच्यामध्ये शिवसेनेच्या जडणघडणीमध्ये असलेली नावं, मोदा जोशी साहेबांचं नाव आहे, डावखरे साहेबांचं नाव आहे, सतीश प्रधान साहेबांचं नाव आहे, माझे वडील स्वर्गीय खासदार प्रकाश परांजपेंचं नाव आहे आणि ही सगळी नावं ज्यांनी शिवसेना वाढवली यांची सगळ्यांची नावं इथे अडगळीत लावली आहेत.
आमगाव शहराच्या लगतच असलेल्या भवभूती कॉलेज परिसरामध्ये अवैधरित्या दारू विक्रेते पहाटेपासूनच मोठ्या प्रमाणात दारू विक्री करत असल्याची माहिती वारंवार या परिसरातील महिलांनी पोलीस स्टेशनला दिली, परंतु पोलिसांनी अद्याप कोणतीही कार्यवाही न केल्यामुळे या महिलांनी पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा काढत निवेदन दिले. लवकरात लवकर या परिसरातील अवैध दारू विक्रीवर कारवाई करावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून संबंधित अवैध दारू विक्री ज्या ठिकाणी होते तिथे आंदोलन करून याची जबाबदारी सर्वस्वी पोलीस प्रशासनाची राहील असं पोलीस विभागाला निवेदनाद्वारे कळवण्यात आले. आता पोलीस अवैध दारू विक्रेत्यांवर कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
माझं पूर्ण नाव ताराबाई अनिल राहुलकर. मी दारू ब बंदीच्या मतलबमध्ये मी आवेदन दिलं आहे पोलीस ठाण्याला. आमच्या मोहल्ल्यामध्ये शिवागाळी करतात, दारू आणून सनी विकतात, त्याच्यासाठी आम्ही बोलायला जातो तर ते आमच्या शिवागाळी करतात आणि सकाळपासूनचे पहाटपासूनचे लोक येत आहे आणि ते शिवागाळी करते, दरवाजाला ठोकतात. आम्हाला बहुत परेशानी आहे. ठाणेदारनी म्हणला तुम्ही एक बाई येऊन सनीनी आमच्याकडे आवेदन लिखून द्या, आम्ही त्याची तक्रार आम्ही खुद करून टाकू, तुम्हाला एवढ्या बाया येण्याची काही जरूरत नाही आहे. कारवाई न केल्यास आम्ही त्याच्या पानठेल्याला, आम्ही त्याच्या घराला आम्ही सब तोडफोड करू. त्याच्याबद्दल मग आता त्याचे जिम्मेदार पोलीस ठाणा राहते.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.